रस्त्यावर झोपलेल्या व्यक्तीजवळ सिंह आला अन वास घेत पुढे असं काही केलं की व्हिडिओ पाहून तुम्हाला सुद्धा धडकी भरेल. शांत झोपलेल्या व्यक्तीजवळ सिंह जाताना पाहून तुमच्यासुद्धा अंगावर काटा उभा राहील. सोशल मीडियावरती वन्य प्राण्यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतात. हे व्हिडिओ कधी फार भीतीदायक असतात तर कधी फार विनोदी असतात. जंगलचा राजा सिंह आहे, ज्याला सगळे वनप्राणीच नाही तर मानवही घाबरतात. सिंहाला दुरून जरी पाहिलं तरी थरकाप उडतो. अशा परिस्थितीत जेव्हा एखाद्या निर्जन रस्त्यावर झोपलेल्या एका व्यक्तीजवळ सिंह फिरताना दिसला तर तुम्हीसुद्धा काय कराल? यावेळी तुम्ही एकतर घाबरून पळून जाल किंवा भीतीने तुम्हाला चक्कर येईल किंवा तुम्ही बेशुद्ध पडाल. शांत झोपलेल्या माणसाची यावेळी प्रतिक्रिया होती हे पाहून तुमचाही अंगावर थरकाप उडेल. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, एक माणूस फुटपाथवर चटईवर झोपलेला आहे. आजूबाजूला कोणीही नाही. यावेळी अचानक एक सिंहीण रस्त्यावर येते आणि पुढे जाते. त्यानंतर ती पुन्हा माणसाजवळ येते, वास घेऊन पुन्हा निघून जाते. या दरम्यान ही व्यक्ती एवढी गाढ झोपेत होती की त्याला सिंहीण त्याच्याजवळून गेल्याचंही कळलं नाही. सिंहिणीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती वेगाने व्हायरल होत आहे. पण अनेक युजर हा AI generated video असल्याचं म्हणत आहेत. त्यावेळी काहीजण म्हणत आहेत की जर सिंह असेल तर हे ठिकाण गुजरात असले पाहिजे. एका युजरनं कमेंटमध्ये लिहिलं आहे की आजकाल प्राणी माणसांसारखे वागतात आणि माणसे प्राण्यांसारखे वागतात, काळ बदलला आहे. तर दुसऱ्या एका युजरने कमेंटमध्ये म्हटलं आहे की तो व्यक्ती दारू पिऊन झोपलेला असावा, त्याचा वास घेतल्यानंतर सिंहालाही चक्कर आली असेल म्हणून सिंह तेथून निघून गेला. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.